नमस्कार, मी Arvind Athalye. आज आपल्याकडे अजिंक्य आठल्ये हे शेफ आलेले आहेत आणि त्यांच्याकडून आपण कॉफीची बर्फी करणार आहोत.
बर्फी बनवणार आहे, कॅाफीची बर्फी करणार आहे आपण.
हां, तर साहित्य पहिले दाखवतो.
हे अ, अमूलचा खवा घेतलाय आपण, त्याला खिसून घेतलाय आपण. एक वाटी खवा, त्याच्यात अर्ध्यापेक्षा थोडं कमी वाटी साखर आणि एक चमचा कॉफी पावडर, तेवढंच लागणार. आता आपण एक कढई घेतलेली आहे, त्याच्यात हा खवलेला खवा टाकूया खिसलेला आणि त्याला भाजून घेऊया. बारीक फ्लेमवर करायचा आहे, आपल्याला रंग नाही आणायचा याच्यावर, फक्त वितळून घ्यायचा आहे. हा खवा वितळलेला आहे आपला थोडा, अजून थोडं तूप सुटेपर्यंत आपण याला भाजून घेऊया, एकदम मंद आचेवर. हे तीन चार मिनटं झाले आपला खवा भाजून. आता आपण पिठी साखर टाकणार आहोत. आणि चांगली विरघळेपर्यंत आपण याला शिजवून घेऊया. अरे सांगशी. हां, ते आपली साखर विरघळली आहे. आता हे थोडं मिश्रण घट्ट होईपर्यंत आपण याला शिजवू आणि मग आपण आपली कॉफी पावडर ह्याच्यात मिसळूया. आता हे थोडं घट्ट झालंय बघा, रंग पण थोडा हलका बदलला आहे. तर ह्याच्यात आपण आपली कॉफी पावडर टाकूया आणि मिक्स करून घेऊ. आपलं हे मिश्रण एकदम घट्ट झालं आहे, त्यांनी कढईची बाजू सोडली आहे आणि हे शिजलं आहे. आपण आता गॅस बंद करून याला एक दोन मोल्डमध्ये टाकून थंड करूया. दाखव.
हां,
आता आपण एक अर्धा चमचा तूप टाकून पसरून घेऊया, म्हणजे आपली बर्फी चिटकणार नाही.
तर आपण हे मिश्रण ह्याच्यात टाकूया, अर्ध अर्ध दोन ह्याच्यात, आणि त्याला बोटा किंवा चमच्याच्या मदतीने चपटं करून घेऊया. आता ह्याला हे थंड होईपर्यंत दोन तीन तास बाहेर ठेवूया. गरम छे.
वड्या थंड झाल्यावर पालथ्या केल्या आणि अशा सुंदर वड्या तयार झाल्या. ह्याच्या आता आपण तुकडे करणार आहोत. हा फक्त नमुना म्हणून केलेला होता आणि आता मोठ्या प्रमाणात या वड्या आता आम्ही करू. एक तर कॉन्फिडन्स आम्हाला आता आला आहे. अशा प्रकारचे प्रयोग आपण करत राहिले पाहिजे. पहा, अतिशय सुंदर अशा या कॉफीच्या वड्या तयार झालेल्या आहेत. छान त्यात चव अतिशय सुंदर आलेली आहे. प्रयोग म्हणून हा केलेला आहे, त्यामुळे फार जास्ती केला नाहीत आणि पण अतिशय सुंदर आणि रेखीव चविष्ट अशा या झालेल्या आहेत. तर करून बघूया पुन्हा.